जिल्हा नियोजन समिती अंतर्गत जिल्हा वार्षिक योजना सन 2024-25 मध्ये 79 कोटीची 20% वाढ करून सर्वसाधारण योजनेत 474 कोटीची निधी, अनुसूचित जाती उपाययोजना 102 कोटी व आदिवासी उपाययोजनांसाठी 103 कोटी 59 लाख रुपये असे एकूण 679 कोटी 59 लाख रुपयाची निधी मंजूर आहे. तरी सर्व शासकीय यंत्रणांनी 31 ऑगस्ट 2024 पर्यंत निविदा प्रक्रिया राबवून विकास कामाचे कार्यारंभ आदेश गेले पाहिजेत, असे निर्देश जिल्ह्याचे पालकमंत्री यांनी दिले.
जिल्हा नियोजन समितीची आढावा बैठक पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या अध्यक्षतेखाली नियोजन भवन येथे घेण्यात आली.
आदिवासी क्षेत्रावरील उपाययोजना 103 कोटी 59 लाख, त्यातले 103 कोटी 56 लाख खर्च झाले, 99.98% टक्केवारी. अशी जिल्ह्याच्या आपल्या खर्चाची टक्केवारी 99.99 झाली. पण मी प्रामुख्याने महानगरपालिका आणि जिल्हा परिषद दोघांनाही असं म्हणेन की खूप टेंडर वर्क ऑर्डर हे राहिले आहेत आणि त्यामुळे 31 ऑगस्टच्या आत हे सगळं पूर्ण करायला लागेल. महानगरपालिकेची जरा जास्त आहे. पुढच्या वर्षीसाठी जे आपल्याला मिळाले आहेत त्याच्यामध्ये वाढवून मिळाले आपल्याला 79 कोटी, म्हणजे 20% वाढ करून मिळाले. त्यामुळे मूळ अर्थसंकल्पीय तरतूद 474 कोटी सर्वसाधारण योजना आतापर्यंत आपल्याला 157 कोटी 98 लाख मिळालेले आहेत. पण मगाशी म्हटल्याप्रमाणे आचारसंहितेमुळे यातला एक रुपयाही खर्च झाला नाही. उद्यापासून सगळ्यांनी कामाच्या यायला द्यायला सुरुवात करा.
यावेळी खासदार बळवंत वानखडे, दिव्यांग मंत्रालयाचे अध्यक्ष तथा आमदार ओमप्रकाश उर्फ बच्चू कडू, आमदार सुलभा खोडके, आमदार ravirana, आमदार yashomatithakur, आमदार प्रताप अडसड, आमदार देवेंद्र भुयार यांच्यासह जिल्हाधिकारी सौरभ कटियार, पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी, महापालिका आयुक्त sachinkalantre, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी संजिता मोहपात्रा, सहाय्यक जिल्हाधिकारी मीनू, पोलीस अधीक्षक विशाल आनंद, निवासी उपजिल्हाधिकारी अनिल भटकर, जिल्हा नियोजन अधिकारी अभिजित मस्के तसेच विविध विभागांचे प्रमुख यावेळी उपस्थित होते.